आपला रत्नागिरी जिल्हा नसता तर देशाची काय अवस्था झाली असती याचा तुम्ही विचार सुद्धा करू शकत नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा आरमाराची स्थापना आपल्या रत्नागिरी जिल्ह्यातच केली. याच आरमाराच्या फाउंडेशनवर आज भारतीय नौसेना उभी आहे. आपल्या देशाला सर्वाधिक भारतरत्न हे रत्नागिरी जिल्ह्यानेच दिलेले आहेत, त्यामुळे या जिल्ह्याला भारतरत्नांची भूमी असंही म्हणतात. देशाची स्वतंत्रता चळवळ आणि आधुनिक भारताच्या जडणघडणीत सर्वात महत्त्वाचं योगदान देणारे लोकमान्य टिळक, स्वातंत्र्यवीर सावरकर, विनोबा भावे, महर्षी कर्वे यासारख्या अनेक नेत्यांचे रत्नागिरीशी घनिष्ठ संबंध आहेत. तसेच मराठी मनोरंजन विश्वातील पहिले सुपरस्टार डॉक्टर काशीनाथ घाणेकर हे सुद्धा आपल्या रत्नागिरीचेच. संपूर्ण देशात कोकण उत्पादनामध्ये रत्नागिरीचा पहिला नंबर लागतो. महाराष्ट्रातील सर्वात जास्त लांबीचा समुद्र किनारा हा रत्नागिरी जिल्ह्यालाच लाभलेला आहे आणि याच किनाऱ्यावर आहे जयगड बंदर, जे महाराष्ट्रातील पहिलं खोल पाण्याचं आणि twenty four by seven operational असलेलं खासगी बंदर आहे. शिमगा, गणेशोत्सव यासारखे सण आणि दशावतार कोळी नृत्य यासारख्या लोककलांमुळे रत्नागिरीची सांस्कृतिक समृद्धता आपल्या लक्षात येते. तसेच मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारे तेरा किल्ले हे एकट्या रत्नागिरी जिल्ह्यातच आहेत. गणपतीपुळे, अनेक सुंदर समुद्र किनारे आणि गडकोटांनी सजलेला हा जिल्हा पर्यावरणाच्या दृष्टीनेही देशाच्या जीडीपीत कोट्यावधींची भर टाकतो. यासोबतच रत्नागिरी ही तिथल्या कातळ शिल्पांसाठीही जगप्रसिद्ध आहे. तर मित्रांनो, आता तुम्ही सुद्धा मला कमेंट करून सांगा की आपली रत्नागिरी अजून कशा कशासाठी प्रसिद्ध आहे.